बसल्यात बाहेर.
येड्यावणी होत.
काय येड्यावानी होतं?
मग
बापूंला आमचं काय कळा नाही काय चाललंय ते.
काय तुमचं चाललंय का माझं काय चाललंय तुम्हालाच कळा.
घरी तर थांबा ना आता.
घरी थांबायचो रान पडीक पडायची बारी आली पोरे.
हो का, हो का, हो का.
हा, घरी काय पडीक पडायचंय रे? हो चल, पहाटेपासून पळावंच लागतं.
मला वाटतं पहाटेपासनं ते.
तवा झोपला की संपला. कोणी ब्या म्हणजे मीच नाही, मंत्री ही समधी झाली ना कोणी ब्या, आपलं कोष्टावेन नाही बोलत, त्याला झोपच नसती हो.
हा
नाही तर ज्याचं कळतं त्यालाच जळतं या, त्याचं जळतं या. मंत्री होणं बी एवढं सोपं नाही अश्विनी.
बरोबर आहे,
माणसं बोलते ती हो, त्यांना बी बोलतात का नाही गाड्या सांगा तुम्ही समधी.
लय बोलतात.
कोणी आज चालती, खासदार आमदार ही मुख्यमंत्री किती बोलतोय माणूस र, त्यांनी तर काय करायचं. आणि आपल्याला घर सांभाळणं व्हाय ना चार माणसाचं. मी काय बोललो मुद्दाम म्हणत नाही. हा, ह्यांना अक्क ती समजूत सांभाळायचं या हो.
मग काय
त्यांना नाव कोणाचं घेतोय का मी? नाही, कोटीनं कोटीनं.
कोटीनी माणसं सांभाळायचं.
आणि सुखी राहा समधीच होय. हा चला मग येतो आता, अण्णा बाहेर बसल्या ते.
बर, चहा चाललाय अण्णा आले तर इथं.
हाय का पटावीक बोललो का नाही मी मंत्र्यांचं बी?
बोलता की तुम्ही पटावे म्हणून तर आम्ही तुमचा व्हिडिओ काढतो.
मग अरे काढतो पण माझ्या कामावर पडत जा घेऊन येत.
आता काय करू सांगा बरं.
कोथमीर उपटायला आली 5 पेंड्या.
आता येत नव्हतो वय.
अरे तू पण आज उपटायची गडीभर रानात यावं तिथला काढा व्हिडिओ.
या की न्यायला थोड्या वेळाने मग.
अरे बोलिवलं पण
अजून काम राहिले आताशी पोरांचं सगळं आवरले.
हो हो पण या लय नाही पण 25-25 पेंडी काढली तर भरती होती हो.
पोरांचं डबं हे बांधून चिऊला सोडवाय गेली चालत. वरची काढायची खालची
वरची खालची काढा, खालची बी काढू.
मग आलं
मका करायची असली ती तर हरभरा नाही, हरभऱ्याला पाणी नाही, नको ते हरभऱ्याचं.
हरभरा टाकायचे का? आणि मकाला पाणी होय.
मकला राजबाकुंड तेवढं तिथलं भिजल र. अन्नाच्या हिरीव चालू केल्या होय अण्णा.
बर तुमच्या ह्याने काय बी टाका.
इथलं पाणी आता गिनी गोल.
हिथलं पाणी गिनी गोलला आणि ह्यालाच लागल. उग काही सोंग करून जमल होय.
इथलं संपलं आता.
त्या अन्नाच्या हिरीवनं ड्रीपचं बी नियोजन केलंय म्हणून बरं का नाही केलं, जिथलं तिथं केलंय.
बर चाललंय बापूंचं नियोजन. चला अजून लय काम बाकी आहे.
कशाला आपण खाऊ हो.
धुणं धुयचंय, भांडी घासायचे, झाडू नये पुसू नये.
माणसं नाव.
नंतर परत आताशी सगळा स्वयंपाक, पोरींचं डोकं हे विचारणं आणि चिऊला शाळेत सोडून आली चालत जाऊन, कारण गाडी घरी नव्हती, दाजी गेलते कुठेतरी घेऊन. मग तिला सोडवून आली शाळेत जाऊन आणि आत्ता आले या आणि थांबले इथं. घरी जायचं, कपडे धुवायची, भांडी घासायची, आवरायचं आणि जाऊ रानात कोथिंबीर काढायला. दाखवू कोथिंबीर. आता तुम्ही गेल्यावेळेस बघितली व्हिडिओत किती छोटी दिसत होती. 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओ काढला होता. कोथिंबीरीला ह्याला काय एवढा बाजार नाही बरं का आता, पण तरी आता आली म्हणल्यानंतर काढावं लागेल. असू द्या, बाय सगळ्यांना.